नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. गाडी झाडाखाली का पार्क करू नये याच्याबद्दल व्हिडिओ, आणि जर पार्क करायला ऑप्शन नसेल माझ्यासारखा तर तुम्हाला करायचे काय याच्याबद्दल एक शॉर्टमध्ये व्हिडिओ. पहिल्यांदा तोटे काय होतात ना त्याच्याबद्दल आपण बोलूया, ठीक आहे. तुम सर्वांना माहीत असेल गाडी माझी प्रोटेक्टेड आहे, म्हणजे PPF याच्यावर ऑलरेडी केलेला आहे. पण झाडं जर असतील आणि तिथे तुम्ही पार्क करत असाल, डेली पार्क करत असाल, माझ्यासारखं ऑप्शनच नाही. दोन प्रॉब्लेम आहेत, एक तर झाडाखाली पार्क करतो, दुसरं बिल्डिंगचं सुद्धा काम चालू आहे, त्यामुळे धूळ ही पडते गाडीवर, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. तरी माझी गाडी खूप चांगली मेंटेन आहे. का मेंटेन आहे? कारण मी केअर करतो. आता याचा तोटे काय झाडाखाली पार्क करण्याचा? सगळ्यात पहिल्यांदा जो तोटा आहे तो तुम्हाला बघू शकते, तर पालापाचोळा या इथे ड्रेनेजच्या इथं जमा झालेला आहे. याच्यामुळे होतं काय, हा जो ड्रेनेज आहे ना तो ब्लॉक होतो आणि ब्लॉक झाल्यानंतर पाणी साचतं. पाणी साचल्यामुळं तिथला जो पार्ट आहे ना तो स्पेसिफिक पार्ट गंजू शकतो आणि त्याच्यानंतर मग तुमची रिसेल व्हॅल्यू कमी होईल, अननेसेसरी तुम्हाला रस्टिंग ट्रीटमेंट जी आहे ती करावी लागेल, तो एक मोठा खर्चा तुम्हाला पडावा लागू शकतो. दुसरा जो प्रॉब्लेम आहे बघा, अशा प्रकारे जो कचरा आहे तो याच्यावर जमा होतो वायपरच्या इथे, ठीक आहे. हा जमा झाल्यानंतर तुम्हाला इमर्जन्सीमध्ये बाहेर जा असेल तर तुम्ही डायरेक्टली वायपर यूज करता आणि अननेसेसरी जे कचरा डायरेक्ट जो ड्राय कचरा आहे, पालापाचोळा जमा झाला, तो पालापाचोळाचे ओरखडे, ओके, या तुमच्या विंडशील्डवर दिसून येतात, म्हणजे एक प्रकारचं मार्किंग्स इथे येऊन जातात आणि काचसुद्धा खराब होते. आणि जेव्हा रात्री तुम्ही ड्राईव्ह करता तेव्हा सगळ्यात जास्त प्रॉब्लेम होतो. अननेसेसरी आहे ना तुम्हाला पुढून आहे ना गाडी नीट दिसत नाही, ओके, ग्लेअर्स तयार होतात बेसिकली. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट काय आहे की झाडांच्या ज्या फांद्या असतात, बघा इथे ड्राय फांदी झाली, पण ही फांदी आज न उद्या पडणार आहे. ही जर फांदी पडली इथे तर त्याच्यावर डेंटसुद्धा येऊ शकतो, ठीक आहे, आणि अननेसेसरी स्क्रॅचेससुद्धा येऊ शकतात, म्हणजे तो एक ॲडिशनल खर्च पडतो. त्यामुळे झाडाखाली शक्यतो पार्क करायचं टाळा. आता अजून काय होऊ शकते तुम्हाला सांगतो. महत्त्वाचं काय आहे झाडाखाली पार्क करण्याचं, जे झाडावरचे कीटक असतात, ठीक आहे, ते सगळ्यात डेंजर असतात, म्हणजे इन्सेक्ट्स म्हणतो आपण. ते कीटक इथं पडले नाही याच्यावर तर ते एक प्रकारचे आहे ना, म्हणतो ना, एक प्रकारचा चिक बाहेर फेकतात, ठीक आहे, आणि तो चिक असतो तो ॲसिडिक नेचरमध्ये असतो. तर एक प्रकारचा जो वरचा क्लिअर कोट आहे ना तो डॅमेज करून टाकतात, कालांतराने ते फेड होऊन जातात किंवा डॅमेज होऊन जातं, ऑक्सिडेशन बेसिकली होऊन जातं. अजून काय होतं, bird droppings, ठीक आहे. आता गाडीवर बघू शकता हे bird droppings तुम्हाला दिसत असतील. आता इथे बघा वर, हे बघा, हा आहे bird droppings. आता माझी गाडी प्रोटेक्टेड आहे त्यामुळे मला टेन्शन नाही, पण जर प्रोटेक्टेड नसेल, ठीक आहे, तर ते जो पार्ट आहे तो पार्ट because bird droppings acidic असतात, म्हणजे जी विष्ठा असते ते ॲसिडिक नेचरमध्ये असते. कालांतराने तुम्ही जेव्हा जास्त डायरेक्ट सनलाईटमध्ये पार्क करता तर जे ऑक्सिडेशन आहे, ओके, म्हणजे एक प्रकारचं जे प्रोसेस आहे ती फास्ट होते आणि गाडीचा जो ॲसिडिक नेचर असल्यामुळे ना तिथला जो पेंट आहे ना तो खाऊन टाकला जातो. सो हे मेन रिझन आहे की पेंटसुद्धा लवकर खराब होतो. अगेन जेव्हा फळं पडतात तुमच्या झाडावर, बरोबर, इथे गाडीवर असतात किंवा पालापाचोळा असतो. आता इथे बघा एक प्रकारचे हे या गोष्टी पडल्या, बरोबर. आता याला काय बोलतात माहीत नाही आपल्या मराठीमध्ये, पण ते जर पडले असेल, फळं पडले असेल किंवा ते एक प्रकारचे काय त्याला बोलतो कीटक पडले असतील, बरोबर, किडे पडले असेल, ते मेल्यानंतर त्याला मुंग्या लागतात आणि ते मुंग्या लागल्यानंतर आहे ना इथे इथे जमा होतात मुंग्या सगळ्या, ठीक आहे. आणि या मुंग्या डॅशबोर्ड थ्रू आतमध्ये सुद्धा येऊ शकतात आणि मग तुमचं आतमधली सगळी वाट लागेल. आतमध्ये जर खाण्याचा काही पदार्थ असेल तिथपर्यंत मुंग्या पोहोचणार. तर हाही एक मोठा प्रॉब्लेम आहे झाडाखाली पार्क करण्याचं. पावसाळ्यात झाडाखाली तुम्ही जर पार्क कराल किंवा उन्हाळ्यात पार्क कराल, आता तुम्हाला माहिती आहे वळीव पाऊस चालू झालेला आहे, तर झाडाच्या ज्या फांद्या आहेत त्या पडणार, डेंट येणार. बाकी जर पूर्ण झाडच पडलं तर अननेसेसरी गाडी पूर्ण डॅमेज होऊन जाईल, मोठा बांबू तिथे सुद्धा लागू शकतो. बघा हे काही असं नाही आहे मॅन्डेटरी की करायलाच नाही पाहिजे, अवश्य पार्क करा, कारण झाडाखाली पार्क करायचा बेनिफिट असा आहे की उन्हाळ्यामध्ये गाडी थंड राहते, एक मेजर बेनिफिट आहे. बट मग तुम्हाला काही प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत. बाबा जेव्हा तुम्हाला असा पाला पाचोळा दिसतोय, ठीक आहे, इथे जमा झालेला, त्यावेळेस आहे ना हे साफ करून घ्या, काढून घ्या, ठीक आहे. जर bird dropping दिसले तुमच्या गाडीवर कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन नाही, त्याला साफ करून घ्या, ठीक आहे. हे एक छोट्या छोट्या गोष्टी जी आपण काळजी केल्या पाहिजेत. त्याच्यानंतर जर काही तुम्हाला अशी धूळ जमा झालेली आहे तर डस्टर घ्या, एक वॅक्स ट्रीटेड डस्टर असावं तुमच्याकडे, त्याने साफ करून घ्या. एक प्रकारचं वॅक्स कोटिंग किंवा एक प्रकारचं सिरॅमिक कोटिंग किंवा एक प्रकारचं शाईन जे असेल ना ते तुमच्यासोबत ठेवा आणि तुमच्या गाडीला आहे ना नेहमी लावजा, म्हणजे प्रोटेक्शन येऊन जाईल. आणि कवर जर असेल तर शक्यतो कवर वापरा, पण कवरचा मला एक मेजर निगेटिव्ह काय वाटतो म्हणजे जेव्हा तुम्ही कवर वापरता तेव्हा ते उंदरांचं घर होतं, म्हणून कवर जर वापरत असाल तर तुम्ही तो कवर डेली काढा, म्हणजे तुम्हाला तुमची गाडीमध्ये काही घुसलेलं नाही, उंदीर घुसलेलं नाही, साप घुसलेलं नाही, तुम्हाला सगळं समजून येऊन जाईल. सो एक छोटे छोटे टिप्स आहेत जे तुम्हाला मी सांगतोय. निगेटिव्ह पण सांगितले, त्याला कसं अवॉइड करायचं ते सुद्धा सांगितले मित्रांनो, जे मी लाईव्ह तुमच्यासमोर एक्झाम्पल दिलेलं आहे मित्रांनो. शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवला होता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.